या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur.
दक्षिण सोलापूर अक्कलकोट आणि उत्तर सोलापूर तसेच सोलापूर शहरात गेल्या 5 दिवसांपासून दररोज रात्री मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे तुळजापूरपासून उळे कासेगाव, तामलवाडी, बोरामणी, वडजी या भागातून खूप मोठ्या प्रमाणावर पाणी दहिटणे शेळगी मार्गे सोलापूरच्या ओढ्यामध्ये येऊ लागले आहे. यामुळे आज सकाळी रूपाभवानी स्मशानभूमीजवळ सोलापूर तुळजापूर महामार्गावर गेल्या 20 वर्षात प्रथमच पाणी आले. घाण पाण्याचा बाळे ओढा आणि आदिला नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. या पाण्याचा अवंतीनगरच्या काही भागाला खूप मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झाला आहे. यातून आणखी खूप मोठ्या प्रमाणावर पाणी येणार आहे. त्यामुळे बाळे स्मशानभूमी Avanti Nagar भागातून ओढ्याच्या अवतीभोवती असलेल्या अनेक नगरांना या पाण्याचा फटका बसणार आहे. सध्या काही घरांमध्ये पाणी घुसले आहे. या भागात नाल्याच्या कडेला झालेले अतिक्रमण आणि महापालिकेने नाला खोलीकरण व रुंदीकरण न केल्यामुळे या परिसरात खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साचणार आहे. तसेच स्पर्श हॉस्पिटलपासून ये जा करणे देखील बंद होण्याची शक्यता आहे.
आम्ही बनशेट्टी नगर येथील रहिवासी असून आज पाहिलो आहे तर पावसाचं जे पाणी आलेलं आहे ओढ्याला, हे जवळपास आमच्या घराला टेकलेलं आहे पूर्ण आणि कोणत्याही क्षणी ते घरामध्ये पूर्ण सर्व आमच्या रहिवासी येथे पाणी शिरू शकतं आतमध्ये. तर प्रशासनाला आमची सर्वांकडून विनंती आहे की याचे लवकरात लवकर सर्व नियोजन करून घ्यावे. कोणत्याही क्षणी पाणी आणि त्याच्यामार्फत जे काही सरपटणारे प्राणी वगैरे आहेत, साप वगैरे ह्या ठिकाणी भरपूर आढळून येत आहेत. मागच्या 2 दिवसापासून भरपूर प्राणी इथे निघून आलेले आहेत पाण्यामुळे, त्यामुळे घरातसुद्धा ते घुसत आहेत. तर प्रशासनास आमची सर्वांची विनंती आहे की लवकरात लवकर याचं नियोजन करून टेंडर मार्गी लावावे, आमच्या सर्वांकडून विनंती आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.